आदेश दिले काही मोदीच्या अडचणी केल्या शिष्टमंडळाला आमचं म्हणणं काय करता हे माननीय शिंदे साहेबांच्या समितीकडे आमच्या मागण्या आमच्या मागण्या राज्य सरकारकडे मुख्यमंत्री साहेबांकडे त्याच्यामुळे आमच्या शिंदे समितीवर नाराजी नाही शिंदे समितीला आमचं काही म्हणणं पण नाहीये रोसवा पण नाहीये काही शिंदे समिती कशासाठी गठीत केली सरकारनं त्यांनी नो रेकॉर्ड शोधावेत त्या रेकॉर्डमधून नोंदी हो, शोधून काढाव्यात ज्या नोंदी शोधल्या त्यांचे प्रमाणपत्र देण्यात यावं आणि ज्यांचे प्रमाणपत्र मिळाले त्यांना व्हॅलिटी देण्यात यावी आणि त्यांनी जे काही काम केलंय त्याचा अहवाल सरकारला सादर करावा तर त्यांनी अठ्ठावन्न लाख नोंदीचा अहवाल सरकारकडे दिला आता आमचं काम शिंदे समिती कशी गुतलं नाही आमचं काम आता सरकार पासून मराठा आणि कुंडी एक हा तुम्ही आता काढू शकता कारण तुम्हाला आधार आहे शिंदे समितीने दिलेला अठ्ठावन्न लाख मुद्देचा अहवाल राहिला दुसरा विषय शिंदे समितीनं तातडीनं हैदराबादच्या गॅजेटिअरचा अहवाल देणं गरजेचं आहे अकरा महिने झाले शिंदे समिती अभ्यास अभ्यासवरती आणि सातारा संस्थांचा आणि बॉम्बे गवर्नमेंट चे गॅजेटियर देणं शिंदे समितीनं सरकारला देणं आवश्यक सरकार जर म्हणलं तर एक मिनिटात अहवाल देतील आम्हाला अशी शंका आहे की शिंदे समितीला आवाज देवेंद्र फडणवीस साहेब देऊ देत नाही आमच्या हक्काच्या सरकारी नोंदी असून सुद्धा दिल्या जात नाही शिंदे समितीचं हमेशा कौतुक केलं आम्ही शिंदे समितीने चांगलं काम केलंय नोंदी शोधल्या त्यांचं काय कौतुक करणार आम्ही का जाऊ आमचं काही म्हणणं गराणच नाही त्यांच्याविषयी त्यांच्याविषयी ते जर गराणं असतं तर टिकवत क्वालिटी कोण देत नाही संजय शिरसाट साहेबांचं मंत्रालयातले अधिकार हे देत नाहीये परत ज्या नोंदी सापडल्या What's द difference between cinnamon अँड metformin? They both great for reducing blood sugar, but one is त्याचे कुणबी प्रमाणपत्र कोण देत नाही महसूल विभागाचे बावन कोळे साहेबाचं मला वाटतं मंत्रालय येते दे। ते देत नाहीयेत मग हे जाणून बुजून चालेल समितीचं नोंदी शोधती शोधत नसले तर त्यांनी श्वाद एवढं सांगायसाठी जावं का फक्त तुम्ही नोंदी शोधा जर त्या शिंदे समितीला सरकारनं मुदतवाढ दिली राहो ऑफिसच नाही कुठं काम करा शिंदे समितीने किती एखाद्या जातीच्या गरीबांच्या लेकरांना येड्यात काढावं हे पण कळालं पाहिजे तुम्हाला वाटतं का देवेंद्र फडणवीस साहेब मराठी येडीए त्यांना काही कळत नाही तुम्ही समितीला मुदतवाढ दिली हो पण तिच्याकडून तुम्ही अहवाल घेतला नाही गॅझेटियरचा तिन्ही पण नाही घेतला का नाही घेतला याचा अर्थ तुम्हाला आरक्षण मराठ्यांना द्यायचं नाही वाचून झालं ना कदरले ते ज्या वेळेस त्याच्या तारदड साहेबच होत्या आधी त्यावेळेसच समितीचं वाचून झालं होत त्याच वेळेस झालं होतं आता पुन्हा पुन्हा काय वाचित त्यात वाचायला काय नोंदी आहेत त्या लागू करायच्या किती कल्याण करायची सोपी गोष्ट फडणवीस साहेबांकडे शासकीय नोंदी यात जास्तऐवजी नाही म्हणायचं काम नाही कोणाचं कोणीच नाही अडू शकत ते द्यायचं नाही म्हणल्या याला आडमोठी भूमिका म्हणते आणि शिंदे समितीकडे आम्ही जाऊन काय त्यांच्या हातात घे सरकारच्या हातात येते आमचं भांडण आणि मागण्या सरकारची पण समितीच्या कार्यशैलीवर तुम्ही समाधानी आहात मात्र त्यांना काम करू दिलं जात नाही असं तुमचं आरोप आहे शिंदे समितीकून जर काही आडमोठ्यापणाची भूमिका सरकारनं केली नसते असं जर आपण म्हणायचं असलं तर आतापर्यंत त्यांनी अहवाल घ्यायला पाहिजे ज्या सरकारी नोंद आहेत त्याचा तरी एक भाग झाला गॅजिटेअरचा तो त्यांनी अहवाल स्वीकारून घ्यायला पाहिजे होता सरकार म्हणजे आम्हाला वाटलं असतं सरकार आड भूमिकेत नाही शिंदे समितीला काम करू देते दुसरं जो तुम्ही अहवालात नोंदीचा स्वीकारला अहवाल तो स्वीकारल्याच्या मराठा आणि कुणबी एक एक हा देश काढायला पाहिजे होता का नाही काढला तुम्ही केसेस का नाही मागे घेतल्या किती लाखो पर्याचे केसेस केल्या घेऊ म्हणले की नाही तुम्ही बलिदान केलेले कुटुंबाचे पैसे रोखले राह त्यांच्या नोकऱ्यावर वाकल्या इतका द्वेष मराठ्यांविषयी द्वेष शिंदे समिती आत्ता पोलती कुठे झाली कधी मला वाटतं दोन किंवा तीन जुलैला आत्ता म्हणजे त्यांना सामान्य मदत वाढली आताच कस काय शिंदे समिती नगर आली वडले कष्ट आहे आम्हाला आत्ताच कस काय आली इतक्या दिवसात कमी आली काय नादी लावायचं आम्हाला फडवीस साहेब आम्ही नादी लागत नाहीत तुम्हाला वाटत असेल चर्चा करा मग शिंदे समिती समजून सांगितलं म्हणजे मागे ना तुमचं आणि खापर शिंदे समिती पुढे टाका तुम्हीच उलट जाहीरपणानं छत्रपती संभाजीनगरबद्दल सांगतो फडणवीस साहेब तुम्ही शहाणे असाल आमच्या हक्काचा दस्तऐवज आहे गॅजेटेरियल त्यांचा अहवाल घ्या आणि लागू करून राहा लोक तुमच्या पाठ थोकटतील आणखीन संधी गेलेली मी एकदा जर सत्तावीस अंतरावाली सोडली मी मुंबईत येत असतो आणि कोण आडीत आहे तेही लोकशाही मार्गाने बघत असतो आणि यावेळेस शस्त्र उत्साह लागतय लोकशाहीचं पर्याय ना शस्त्र उत्साहच लागतंय जे लोकशाहीचं शस्त्र उत्साह लागतंय आणि मुंबईत यावं लागतंय कोण आलं होतं ते बघतोच